ठाण्यातील कोपरी, कळवा आणि माजीवाडा येथे पुढील महिनाभरात पाळीव आणि लहान प्राण्यांसाठीच्या स्मशानभूमी कार्यान्वित करण्याचे निर्देश महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिले आहेत. त्याचबरोबर महापालिका क्षेत्रातील पाळीव आणि छोट्या प्राण्यांकरता फिरता दवाखाना आणि रुग्णवाहिकाही उपलब्ध करून देण्यात येणार आहे. पाळीव प्राण्यांची स्मशानभूमी आणि रुग्णवाहिकेची उपलब्धता याचा आढावा घेण्यासाठी महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या दालनात नुकतीच बैठक झाली. या बैठकीला अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी आणि पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर क्षमा शिरोडकर या देखील उपस्थित होत्या. महापालिकेच्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून कोपरी, कळवा, मनीषानगर आणि माजीवाडा येथे मृत पाळीव प्राण्यांचं शास्त्रशुद्ध पद्धतीने दहन करण्यासाठी स्वतंत्र स्मशानभूमी उभारण्याचं काम सुरू आहे. यातील दाहिन्या सी एन जीवर आधारित आहेत. या दाहिन्यांची चाचणी केल्यावर त्या कार्यान्वित होतील. या सर्व स्मशानभूमींचं बांधकाम यंत्रणांची कामं तात्काळ पूर्ण करून तिन्ही स्मशानभूमी महिनाभरात कार्यान्वित करण्यात याव्यात, असे आदेश आयुक्त सौरभ राव यांनी दिले आहेत.